आपल्याला राज्यात आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज दिवसभर देखील राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला भयंकर स्वरूपाचा आपल्याला अतिवृष्टी स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळतोय. येत्या काही तासातच आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आठही जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, केज, कळंब तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद या सर्वच भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्रीतून देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच कोकणाच्या भागात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज रात्रीतून देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाळ्यामध्ये पाऊस झालेला नव्हता, तर या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला परतीच्या पावसात आपल्याला पाऊस झोडपून काढण्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुम्हाला अंदाज. मित्रांनो, आपल्याला राज्यात आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज दिवसभर देखील राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला भयंकर स्वरूपाचा आपल्याला अतिवृष्टी स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळतोय. येत्या काही तासातच आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आठही जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, केज, कळंब तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद या सर्वच भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्रीतून देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच कोकणाच्या भागात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज रात्रीतून देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाळ्यामध्ये पाऊस झालेला नव्हता, तर या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला परतीच्या पावसात आपल्याला पाऊस झोडपून काढण्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुम्हाला अंदाज देखील भेटेल. मित्रांनो, आपल्याला राज्यात आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज दिवसभर देखील राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला भयंकर स्वरूपाचा आपल्याला अतिवृष्टी स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या.
तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळतोय. येत्या काही तासातच आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आठही जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, केज, कळंब तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद या सर्वच भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्रीतून देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच कोकणाच्या भागात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज रात्रीतून देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाळ्यामध्ये पाऊस झालेला नव्हता, तर या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला परतीच्या पावसात आपल्याला पाऊस झोडपून काढण्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुम्हाला अंदाज देखील भेटेल. मित्रांनो, आपल्याला राज्यात आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज दिवसभर देखील राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला भयंकर स्वरूपाचा आपल्याला अतिवृष्टी स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळतोय. येत्या काही तासातच आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आठही जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय.
यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, केज, कळंब तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद या सर्वच भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्रीतून देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच कोकणाच्या भागात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज रात्रीतून देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाळ्यामध्ये पाऊस झालेला नव्हता, तर या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला परतीच्या पावसात आपल्याला पाऊस झोडपून काढण्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुम्हाला अंदाज देखील भेटेल. मित्रांनो, आपल्याला राज्यात आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज दिवसभर देखील राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला भयंकर स्वरूपाचा आपल्याला अतिवृष्टी स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळतोय. येत्या काही तासातच आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आठही जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, केज, कळंब तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद या सर्वच भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्रीतून देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच कोकणाच्या भागात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज रात्रीतून देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाळ्यामध्ये पाऊस झालेला नव्हता, तर या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्या परतीच्या पावसात आपल्याला पाऊस झोडपून काढण्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुम्हाला अंदाज देखील भेटेल. मित्रांनो, आपल्याला राज्यात आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज दिवसभर देखील राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला भयंकर स्वरूपाचा आपल्याला अतिवृष्टी स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळतोय. येत्या काही तासातच आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आठही जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, केज, कळंब तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद या सर्वच भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्रीतून देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच कोकणाच्या भागात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं.